हाय हॅलो नमस्कार. चला तर मंडळी, भात लवर कोण कोण आहे? जे भातप्रेमी आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहेत. मी वेगळे वेगळ्या प्रकारचे भात कसे बनवायचे ते सांगणार आहे. म्हणजे खिचडी भात, मसाले भात, लाँग राईसमध्ये को को कोणता राईस करायचा हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापैकी आज मी पहिला सगळ्यात पहिल्यांदा मसूर भाताची रेसिपी सांगणार आहे. आता तुम्ही तर मसाले बघितले, हे सगळे घरातले मसाले आहेत आपल्या, हे सगळं तुमच्या घरामध्ये अवेलेबल आहे. चला तर कुकर चढवला आहे गॅसवरती. आता त्यामध्ये आपण दोन पळी तेल घालूयात आणि तेल कडकडीत गरम होऊन द्यायचं आहे आणि मग जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. जिरे, मोहरी आणि एकदम फ्रेश कढीपत्ता व्यवस्थित फोडणी बसली की भात आपला एकदम छान होतो. तो फोडणीचा स्वाद पूर्णपणे भाताला लागतो. हा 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 एकदम मस्त फोडणी बसलेली आहे बघा. आता कांदा थोडासा ब्राऊन होऊन द्यायचा, करपून द्यायचा नाही. कांदा जरी भातामध्ये करपला तरी त्याचा पण स्वाद आपल्या भातामध्ये लागतो. त्यामुळे थोडासा ब्राऊन झाला की त्याच्यामध्ये बारीक चिरलेलं टोमॅटो टाकायचं आणि हे सगळं भाजून घेतल्या भाजल्यानंतर मग आपण जे मसाले घेतलेत ते टाकायचे आहेत. आता टोमॅटो जरा भाजला गेला की त्याच्यामध्ये आपण बघा चॉप करून घेतलेला आहे लसूण एक चमचाभर, तो टाकून घ्यायचा आहे. लसूण थोडा लेट का टाकायचा का तर तो चिकटून लगेच करपून जातो, त्यामुळे कांदा टोमॅटो भाजल्यानंतर लसूण घालून घ्यायचा. ते जरासं फ्राय झालं की त्याच्यामध्ये आपण जे कोरडे मसाले घेतलेत, आता मी इथे चटणी घेतली आहे बघा, घरी बनवलेला मसाला आहे तो एक चमचा घ्यायचा आहे. हळद एक हळद चिमूटभर घ्यायची आहे आणि चिकन मसाला किंवा बिर्याणी मसाला, तुम्ही दोन्ही ऑप्शन आहेत तुमच्याकडे, तुम्ही जे वाप पाहिजे ते वापरू शकता. आता आपण मसाले घातलेत ना, ते हलकेसे तेलात परतू परतून घ्यायचे, जास्त परतायचे नाहीत कारण मसाले जळून जातात. आता त्याच्यामध्ये लगेच आपण धुवून घेतलेला मसूर आणि तांदूळ दोन्ही टाकून त्याला पण एकदा परतून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपण अगोदर तांदूळ आणि मसूर घेतला आहे तर याला वरून गरम पाणी घालायचं, थंड पाणी बिलकुल घालायचं नाही. आणि जर तुम्हाला आधी पाणी ओतलं मसाल्यांमध्ये तर उकळत्या पाण्यात तांदूळ टाकायचा, थंड पाण्यात टाकला तर व्यवस्थित होत नाही. आता हे चांगलं तेलात परतून घेऊया आणि एकदम सोप्यात सोपं करून रेसिपी सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. जे पदार्थ आपल्या घरात आहेत त्याच्यामधूनच कसा छान पदार्थ होईल हे सांगण्याचं माझं उद्दिष्ट आहे. आता हे छान तेलात परतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण एकदम गावरान तूप, घरी बनवलेलं तूप टाकूया. त्याने एकदम मऊसूत भात होतो, छान होतो.
आता मी इथे बघा दावतचा तुकडा तांदूळ घेतलेला आहे, कारण मसूर ऑलरेडी शिजलं की मऊ होतं, त्यामुळे कॉम्बिनेशन होण्यासाठी तुकडा तांदूळ घेतला आहे, लाँग राईस घेतलेला नाही आहे. प्रत्येक भ्रा भाताच्या प्रकारला कोणता तांदूळ वापरायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता हे परतून झालं आहे, याच्यामध्ये चिरून आपण पुदिना घेतलेला आहे तो टाकला. पुदिन्याने छान स्वाद येतो, पण बऱ्याचशा जणांना पुदिना आवडत नाही. जास्त नका घालू, थोडासा घाला, पण नक्की घाला, खूप छान होतं. आणि चिरलेली कोथिंबीर पण घाला याच्यामध्ये. गरम पाणी घालायचं आहे, त्याच्यानंतर त्याच्यात चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या करायच्या आहेत. एवढंच लक्षात घ्या की राईस आणि त्यामध्ये टाकलेला अख्खा मसूर पूर्णपणे मऊ झालं पाहिजे. एकदम मस्त मऊसूद तूप टाकल्यामुळे भात होतो आणि टेस्टला पण छान लागतो. सेम रोज तोच तोच भात करण्यापेक्षा काहीतरी चेंज, आणि असंही काही नाही की याच्यामध्ये खूप सारे पदार्थ वापरलेत, हे सगळं घरातलं आहे आणि तेच आपण वापरून केलेलं आहे. आपला मसूर भात झालेला आहे रेडी, एकदम छान झालेला आहे बघा. शिट्टी होतानाच खूप छान वास येत होता. हा सगळ्यात पहिला प्रकार आहे मसूर भाताचा. असेच वेगळे वेगळे ब राईस कसे बनवायचे मी तुम्हाला डिटेल सगळ्या व्हिडिओ पोस्ट करणार आहे. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ खरंच आवडत असतील तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. Thank you.